कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं.
उजळेल देण मातीच.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या कैलासवासीय शांताबाई भिडे बालक मंदिर येथे शिकणाऱ्या तीन ते पाच वयोगटातील मुलांनी आणि कैलासवासीय मालतीबाई जोशी प्राथमिक विद्यामंदिर येथील लहान मुलांनी शिमगोत्सव निमित्ताने पालखी नृत्याचा आनंद घेतलाय.
गोल फिरा, गोल फिरा, गोल फिरा, गोल फिरा. त्याला येत नाही.
लहान मुलांना थेटपणे मोठ्यांमध्ये जाऊन पालखी नाचवता येत नसल्याने शिक्षकांनी शाळेत ही सोय उपलब्ध केली आणि लहान मुले पालखी नाचवण्यामध्ये दंग झाले.
वाजवा काहीतरी.
म्हणा ई म्हणा म्हणा म्हणा.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.